सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह 2021, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आजकाल कोर्टामध्ये जवळपास 30 ते 40% केसेस जर कशाच्या चालू असतील तर त्या घटस्फोटाच्या चालू आहे. एकमेकाला एकमेकाला पती पत्नी समजून घेत नाही आणि त्यामुळं हे प्रमाण आजकाल वाढत चाललं. पण वास्तविक पाहता दोघांचं एकमेकांवरती प्रेम असणं अति महत्वाचं आहे. परंतु पती पत्नीचे भांडणं काही काही असे असतात महाराज की ते दिसायला भांडणं करताना दिसतात, पण त्यांचं प्रेमही तितकंच असतं. आणि पती पत्नीच्या भांडणात तर चुकूनही माणसानं कधी पडू नये. आमची दिंडी जाते, आम्ही इकडल्या नगर मार्गेच पंढरीला जातो. परंतु एक जोडपं आलं होतं. चला म्हटले पंढरीसी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. दोघांनी एकमेकाला आग्रह केला आणि दोघंही निघाले. पण ते वारीमध्ये आले सारखे त्यांचे भांडणं. मग एक दिवस ती बायको आली, म्हणे महाराज, जे मेन दिंडीचे चालक होते, म्हणे महाराज हा मला घरून घेऊन आला म्हणे, घरी तर रोजचेच आमचे भांडणं चालू आहे, बायका येतात ना महाराज, अरे का रे वेळ आली का तेही करतात. ते म्हणे हा घरून घेऊन आला म्हणे इथं मला दिंडीत, पण तिथं तर रोजच म्हणन त्याला कोण रड, रोज चालूच आहे म्हणे आमची कटकट, पण इथं आल्यावर तरी इथं भजन करो, हे इथंही मला भांडतं म्हणे. आता त्या महाराजाला वाटलं बाई एवढं आनंदानं आपल्याला घरानं सांगायला आले तर काहीतरी आपण बोललं पाहिजे. मग महाराज म्हणे का हो, त्या मालकाला बोलले म्हणे तुम्हाला कळतं का नाही, घर सोडलं इथं आले वारीचा आनंद घ्यायचा, इथं येऊन तुम्ही भांडणं करताय, मग घरीच का बरं नाही राहिलात? महाराज थोडंसं बोलल्यानंतर दोघांचे भांडणं मिटले. आता आलात ना म्हणे प्रेमानं राहा, एकमेकाशी भांडू नका, नामस्मरण करत चला. महाराजांनी दिव्य ज्ञान सांगितलं त्यांना, त्या मालकालाही बोलले. मग ते म्हणे आता भांडणं झालेले होते आणि महाराजांनी मिटवल्यानंतर दोघं गोड झाले आणि म्हटले जाऊ दे आता आपण भांडलो होतो, आता महाराजांनी आपलं भांडण मिटवलं म्हणे आपण आता गोड चहा घेऊ म्हणून चहासाठी गेले. आता दिंडीमध्ये जाणाऱ्यांचा अनुभव असतो, ज्याला चहा घ्यायचा किंवा काहीतरी विशेष काम असेल त्यानं एक तर सगळ्याच्याच पुढं जायचं, नाही तर सगळ्याच्याच पाठीमागे राहायचं. तसं हे सगळ्यांच्या पुढं जोडपं गेलं, एका हॉटेलात चहा पेत बसले आणि चहा पिता पिता दिंडी निघून गेली. पण महाराजाला कॉल आलेला होता, त्यामुळं महाराज फोनवर बोलण्यासाठी मागं थांबले. थांबल्यानंतर तो मालक त्या बाईला म्हणतो, अगं अगं बघ बघ, मग अशी त्या महाराजांनी आपले भांडण नाही मिटवले का, ते पाय चालले रस्त्याने, त्यांना चहा प्यायला बोलू का? ती काय म्हणते माहिती, जाऊ द्या बाई म्हणते, मी आलेला चहा सुद्धा पाजू नका, माझ्या नवऱ्याला कितकं फडाफडा बोलला म्हणे मगाशी. म्हणजे इतके विचित्र असतात महाराज बायका, म्हणून पती पत्नीचं भांडण असं असतं, या भांडणामध्ये चुकूनही कोणी पडू नये, परंतु दोघांचा मेळ असणं महत्वाचं आहे. म्हणून पत्नीनं पतीला आवडतं ते करावं, शिष्यानं गुरुला आवडतं ते करावं, सेवकांना स्वामीला आवडतं ते करावं आणि भक्तांना देवाला आवडतं ते करावं. मग महाराज असं देवाला काय आवडतं? ज्या वेळेला अधिकार संपन्न आमचे एकनाथ महाराज वाड्यावरती निवांत बसलेले, पण बसलेले जरी असले तरी महाराजांचं सदैव की विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा हो.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा
टाळी वाजवा सर्वांनी, भजन करा. श्री राधे जय हो.
माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल जय हो.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, माझा मी विठ्ठलाचा.
हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
प्यारे की जय हो.
माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. इथं मराठी हॉटस्पॉटची शूटिंग चालू आहे आणि वास्तविक पाहता हा सप्ताह झाला की ते चॅनलला टाकत असतात. तुम्ही घर बसल्या हा कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता. एवढी गोड त्यांची शूटिंग आहे. पण बसलात ना प्रसन्न बसत चला. महाराज म्हणले टाळी वाजवा, भजन करा तर करत चला. इथं येऊन डुकल्या नका घेत जाऊ, नाही तर ते शूटिंगवाले काय करतात माहिती का, जे डुकले घेतात का त्यांच्याकडे लावतात आणि मग तुमच्या पाहुण्या रावळ्यांनी पाहिलं का मग ते म्हणतात बघ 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 आपली गंगूबाई कशी कीर्तनाला जाऊन झोपा. असं होऊ नये असं जर वाटत असेल तर प्रसन्न बसत चला. टाळी वाजवायची सांगितलं वाजवत चला, मुखाने नामस्मरण करत चला. विठ्ठला विठ्ठला.
काही काही नुसते बसतात महाराज, त्यांना टाळी वाजवा म्हटलं तरी घेणं देणं नाही, जरी वाजवली तर असे वाजवतील काही जणू काय हातून वारं गेलं. म्हणून प्रसन्न बसत चला. ही शूटिंग युट्यूबला पडणार आहे की तुम्हालाच पाहिल्यानंतर नंतर पाहिल्यानंतर पस्तावा व्हायला नको, बाई तिथं नीट बसले असते तर बरं झालं असतं, नसत्या डुकल्या घेतल्या तर बरं झालं असतं, <laughs> नाहीतर कोणी म्हणाल बघ बघ महाराज सांगते टाळी वाजवून ही नुसती पाहते, असं होऊ नये. असं जर वाटत असेल तर प्रसन्न बसत चला. भजन चालू झाल्यावर टाळी वाजवा, मुखानं नामस्मरण करत चला. एकनाथ महाराज वाड्यावरती बसलेले, पण तरी सुद्धा एकनाथ महाराजांचं भजन चालू असायचं सदैव. दीन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, रात्र न कळे दिवस न कळे. हा तुकोबारांच्या जीवनातला परमार्थ आहे. आणि आमच्या गोपिकांचा जर परमार्थ पाहिला तर त्यांचं जीवन होतं की लाख दादा फक्त मला आवाज क्लिअर द्यावा, असा दबक आवाज येतोय, फ्रेश आवाज करा. लाख दुखों की एक दवाई ओ ही मेरी कृष्ण कन्हाई. कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण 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 बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण.
कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण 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 बोलो कृष्ण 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 बोलो कृष्ण.
लाख दुखों की एक दवाई, लाख दुखों की एक दवाई, ओ है मेरे कृष्ण कन्हाई. कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण
कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण
कृष्ण ही तन है कृष्ण ही मन है कृष्ण ही हम सबके जीवन है, कृष्ण राम है कृष्ण श्याम है कृष्ण ही मेरे चारों धाम है, कृष्ण ही मेरे चारों धाम है. दूर करो मेरी कठिनाई, ओ है मेरे कृष्ण कन्हाई. कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण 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 बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण.
कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो कृष्ण कृष्ण बोलो.
गोपिका तर म्हणतात लाख.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह 2021, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.